म्हणून आम्ही आमच्या तिकडे बॅगेत ठेवतो, नाहीतर मग बँकेला एकदा वसणं
सासूबाई, हे मोपा किती पैसे?
हे हे किती?
ठेवणार.
ते ते बाबा, ते लय मोठे आहे.
ते बाय बाय.
हे पाचशेची नोट आहे, हे दोन हजार आले.
हा. सगळे मिळून किती झाले?
मामी द्या इकडे ठेवायला पाठदिशी.
सगळे मिळून किती झाले?
आमच्या बाप जन्मी तसले नोटा बघितले नाही आम्ही.
अहो गायब होता ना इकडं तिकडं, तसं नाही ठेवावं.
ए, आमच्या बाप जन्मी तसले नोटा बघितले नाही आम्ही.
हा? तुमचं आहे तर म्हणूनच म्हणते, द्या इकडं. अहो, तुमचं आहे तर म्हणूनच म्हणते.
चोर बिर आडवते वाटणी.
ए, पैसे माझे ते.
ए चोर आडवते वाटणी पैसे द्यायचे ठेवायला.
हा.
पैसे द्यायला मोठी रक्कम आहे.
थांबा, थांबा मामी, हे झाले पाचशेची नोट.
सासूबाईला मोकळं सासू.
हे पाचशे थांबा, सांगतो.
हे मोजा किती नोट आहे?
थांबाय, थांब थांब
ए थांबा, सगळी सगळी बाजू सर.
थांबा, हे पाचशेची नोट, हे झाले दोन हजार, हे तीन हजार, हे चार हजार, हे पाच हजार.
एक.
फॉर्म भरा बँकेचा.
बँकेत मॅनेजर म्हणून कामाला आपण फॉर्म भरत.
बँक ए रिझर्व्ह बँक ह्यांच्या नावा करून टाका. रिझर्व्ह बँक यांच्या नावा करून टाका. काय नाही बँकेत.
ए चार हजार झालं वरचं पैसे तुम्ही मला.
बँक अकाउंट कॅशियर म्हणून बारवाडी ए, तिकडं पुण्याला एक बँकेतला रिपोर्ट भरून
हे सगळं बी भरायचं नाही. हे सगळं लुटावलं तर भरायचं नाही की.
पाचशेची नोट हजार
मम्मीकडे काय द्याय नाही तर.
कसलं मस्त आहे.
आमचं तसलंच असतं. तुम्ही शिकला नाही लय.
दुसरं सुट दाखवा, सुट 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 पैसे.
आमची तसलीच मोजणी असते.
सुट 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 द्या, सुट द्या,
कुठलं तर घ्या मोजून, नाही तर तुमचं तुम्ही मोजा.
सुट्ट द्या, सुट्ट द्या.
सुट द्या, सुट द्या.
तुमचं तुम्ही मोजा.
हे किती झालं?
थांबा, एक
ए अजून डबल आले आमचे, डबल आले.
सासूबाईची बँक.
हा.
हा, किती?
थांबा, थांबा, जवळ बापू.
मोजून दे की.
थांबा जावाय बापू थांबा.
हे झाले शंभर, दोनशे,
थांबा, हे दोनशे, दोनशे,
दोनशे.
हे तीनशे.
हे झाले दोनशे, हे झाले
दोनशे. किती झाले समजे?
सगळे किती झाले?
शंभर रुपये.
शंभर रुपये झाले सगळे मिळून.
दहा रुपयाला शंभर रुपये.
किती सगळं किती झालं?
समजे समजे.
सगळे साठ रुपये झाले.
साठ रुपये.
साठ रुपये झाले.
पांघरून घ्या झोपा.
पांघरून घ्या आणि झोपा.
वा वा वा.
आता उद्या सकाळ ना ते शिरण्या फिरण्या वाटायचे हलगेवाले हजरा द्यायला ह्याला पाठवायचे. हे हलगे वाजवले हे शंभर, हे दोनशे, हे शंभर.
अयो.
हा
जत्रेचा कारभार ते गड्या सासूबाईच्या हातात.
जत्रेचा कारभार
काय तर रडली गड्या हात. हा बरं, थांब थांब एक मिनिट धर पूजा.
कष्टाचे पैसे.
एखाद्याने
नाही नाही नाही.
मोजायला मम्मा पूजा मामीकडून
एवढं नाही,
आम्हाला जेवढ्या कळल्या तेवढ्या दे,
काय काय पाहिजे ते घेऊन
सगळं नाही, सगळं नाही.
आम्हाला सुख नाही भेटलं.
मोजून द्या तेवढं.
बरं मोज आणि सगळं घे. बरं एक काम कर, मोज
ते तोंडाला फेस येते तीन लिटर.
ए ए सोमा, ए आता आयचं झालं, आता लिखित घे हिशेब.
मोज आणि सगळं घे.
तो हिने पैसे घेतला पूजा पूजाकडे पूजाकडे घे आता.
मोज मोज आणि सगळं घे पूजा, तुला पैसे. चल एक पाच पाच मिनिटात जाऊ.
ए भाऊजी बसून जातो, भाऊजी बसून जा.
मो पण सगळं घे. थांब.
मोपा.
जरा एवढं मला बाकीचं बाकीचं धरा.
किती घेतलं हिने?
हजार रुपये.
हजार रुपये घेतला. थांब, किती रुपये पूजा ते?
तरी कमीच घेतला ह्या बारीने.
हा, ओके.
ठाण्याचे
एवढं पण
काय काय काय
ते
मुंबईचं पोरगं.
मग घे मो बरं सगळं.
नाना होते, नाना वारले.
नाही मोज नाही.
ए, ए,
फक्त मोप.
पूजा
सगळं पैसे घेऊन जाऊ.
नाही, मोज ना सगळं.
पूजाला
ए, तुला तिथं बस, तुला तिथं बस म्हणते.
मामी तिथं बसा की.
मला नाही इज्जत घालवायची इतकी माझी.
आता किती घेतले बरं? तो किती घेतल्यात?
हजार रुपये.
चला आजचा विचार उद्या
दोन पाचशे.
ए, आणि पूजा तो ही होय ती अंगणवाडीचं फॉर्म भरलाय.
जरा आपण ती पाचशे.
आपा, तुम्हाला माझ्याकडून पाचशे रुपये.
भरलाय तिने.
यात्रेला धरा. होय बर.
मी दिलेत मी.
मला आहे तर.
हॅलो, धरा आपलं.
सकाळी आपाला दिलं नाही तर हजार रुपये मग रुसून बसल्यात, मला कळतंय.
काय मला काय पैसे नाहीत काय?
दाखवा.
आहे तर माझा मी ठेवला.
आपा मला दाखवा.
आपा मग आपा तुम्हाला देतो माग आपाला.
आपा वाटा.
नाही म्हणायचं असतंय, परत म्हणायचं कुठं चालला गाडी करते ते पाचशे दे.
आपाकडूनच घ्यायचं.
ते मग
आता नग नग पुन्हा मग ते मगाचे पैसे दिले.
ते व्हिडिओ चालू आहे का तुला कळतंय का? बरोबर आहे.
तुझा पप्पा तिथं बसले झालं चालू.
पप्पा आलं.
चला आता उरकून जायचंय बाजारात यात्रेत.
बाजार यात्रा म्हणू नको.
तीन वाजल्या.
मला वाटलं हिसलंय हुशार माई बायको अडाणी. घ्या बरं कॅमेरा तिच्याकडे.
अहो, मामा आताच म्हणले ते मी मोजून लावतो.
ए, दाखव. इकडे,
द्या सगळे पैसे, सगळे पैसे तुझ्या पैसे.
अहो, तुम्ही येणाऱ्याला पण येडत काढता.
तिला घराची मालकीण
येड्यात काढू काढू येडला होता ना.
तिला घराची चावी दिली. तिला म्हणलं आजपासून कारभार समजा. पांड्याला म्हणलं हिशोब तिच्याकडे द्यायचा, आईला म्हणलं हिशोब तिच्याकडे द्यायचा. काल बँकवाले उचलून नेले. शिवाय पेन्शन चौकात सोडली मी आणली.
कस काय जावाय कलाकार आहे.
लय अवघड आहे.
होय, जावाय करून घेऊ वाटलं नाही.
घे की, घे की कॅमेरा त्याकडे.
बरं, चल, आम्ही आलो.
मामी, मामी, अहो तुम्हाला या की इकडं, या की इकडं.
ह्याच्या पायात काहीतरी मोडलं.
काय मोडलं काय की?
ए दादांचं ते दिलंय का घेतलेलं?
चल देऊ. मामा, मी राहिले की एक नोट द्या की मला. शंभर रुपये आलं.
ए, तू तू खोटे तर पप्पाने खोटे नोटा दिले ते. खरे नोटा दिले, खोटे दिले.
रुद्राला दिलं. चला आता जाऊ खरेदी करायला, चला.
तू घेतलं पैसे चालले खरेदी, आम्ही काय धक्का घेऊन जाऊ का? आपा बसले. आपा मला पैसे द्या.
आता बंडल काढलेलं की तुम्ही, आता बंडल काढलेलं की तुम्ही.
माझं घेतलं ना.
कोणी घेतलं? घेतलं बाई.
खोटं आहे ते, खोटं, खरं नाही ते खोटं.
खोटं आहे, खोटं.
तिथं शाळेपाशी म्हणलं समजायला आईस्क्रीम घेतलं पाचशे रुपये दे. इथं समजायला आईस्क्रीम दिले आपण, ह्याला घे त्याला दे, आणि आईस्क्रीम वाला माझ्याकडे घेऊन आलं. ती पोरांना आईस्क्रीम पैसे दे म्हणलं, पाचशे घेतलं मला दोनशे तीनशे रुपये घेतला आपण. बघा हिनेच आणलं मागा, हिला विचारा.
चला कसं काय जोक मारतात.
सकाळी
ओके का?
धर तुला.
मला मला काय?
हा. ताय तुला का?
हा हा हा, काय?
ऑनलाईन सोडतो तुला.
नाही नाही मला कॅश पाहिजे. नाही नाही मला कॅश पाहिजे.
हा देतो चल.
पप्पा माझ्या वाढण्या झाला. मला शंभर रुपये दिला मामाने आणि साक्षीला दोनशे रुपये दिलं. आ? कोण कोण पान मामाने आतल्या हाताने नाही पाहिजे मला.
आतल्या हाताने असतात पोरी. स्पेशल गेम असते आम्हाला माहित आहे.
गवसा व्हिडिओ पुरता मला घ्यावं.
ए, पुरी अन्याय झाला, पुरी अन्याय झाला, ए गाव बाई पुरी अन्याय झाला. बस का?
बस.
एवढं बोलायला डिसेंबर.
राहू दे की तिकडं. दीडशे रुपया द्या का? तसलं काय तोंड करता. चला की यात्रेत तुम्हाला बिस्कुट आणलंय मी खायला.
नको मला.
का तुम्हीच आणलंय वे?
पोरांनी बाकीचं समजा खाल्लं, बिस्किट इथं आणून ठेवलं.
आतलं पार्लेजी.
हो, आणि तिथं बिस्किट आणून ठेवलं.
तिकडं पैसे वाटा वाटी चालू आहे बरं का. तुला किती?
मला
म्हणजे माझ्या नुसता अन्याय केला वय. हा?
तिथं ट्रेन थांबवा लागेल.
बॅग घेऊन आले. नाही काय हो?
चाललेत बघा आता मुंबईला.
ओके चला जाऊ द्या. चालली सगळी. आता आम्ही पण जातो यात्रेत.
तर चला, आमचा दादा चालला आहे मुंबईला. अं, इंद्रायणीने दादाला सोडवायला चाललोय मी आणि इकडे ताईला.